मित्रांनो, जय शिवराय. आणि आपण आहे देवाच्या गोठ्यावरती. छोटूबाई हिंदकेसरी जॉकी छोटूबाई सोबत आहे आणि देवा जो जितेंद्र शेठ देशमुख लेंगरे सरकार यांची जी नवीन खरेदी झाली होती तीस लाख अकरा हजाराची, तर ही नवीन खरेदी अं, पुन्हा एकदा छोटूबाईच्या दावणीला आलेली. अं, काय कारण आहे सविस्तर ते कारणही जाणून घेऊ आणि खरेदी विक्री झाल्यानंतर किती गुलाल राहिले देवाला हे पण जाणून घेऊ आणि देवाचं आगामी नऊ तारखेच्या फॉर्च्युनर मैदानात काय नियोजन असेल, कसं नियोजन असेल, त्या नियोजनासाठी अं, देवाला स्पेशल छोटूबाईकडे पाठवलं का याची पण विचारणा करूया. छोटूभाई नमस्ते.
नमस्ते.
अं, भैया काय सांगाल, अं, किती दिवस झाले देवाला विकून?
अं, देवा द्यायला तीन ते आपले तीन चार महिने होत आले असं.
तीन चार महिने झाले.
हो.
आता माझ्या मते एक साधारण दीड महिन्यापासून देवा मैदानात दिसला नाही ना?
हो.
काय कारण होतं?
पायाला थोडं मार लागलं होतं.
मार लागला होता.
हम्म.
कुठल्या मैदानात?
गुरसाळ्याच्या मैदानात.
गुरसाळाच्या.
हो.
बरं बरं. देवा मी ऐकलं होतं देवा मारायला लागला म्हणे जास्त आता.
नाही, मारीत गिरीत नाही, लय शांत आहे.
तुम्हाला तुमच्या हातावर शांत आहे का?
<clears throat> आता माझ्या हातावर तर काय पाच सहा दिवसांना इथं बैल आला, पण लय शांत आहे.
हां हां. बरं, तुमच्याकडे पाठवण्याचं कारण काय?
काय नाही, म्हणजे काय झालं तर थोडं बैलाच्या नखीला मार लागलं होतं, थोडं ऑपरेशन झालं होतं बैलाच पायाचा, आणि बैल थोडं आजारपणातच होतं तिथं, त्या कारणानं म्हणलं थोडं इकडं वातावरण ब हो.
हां हां. बरं, तुम्हीच म्हटले का मग शेटला? बरं, किती दिवस झाले आणून आता?
सव्वीस तारखेला आला तर सहा दिवस झाले आपल्याकडं बैल यायला.
बरं, आता न- गुलाल किती झाले भैया तुमच्याकडून, म्हणजे खरेदी खरेदी केल्यापासून किती गुलाल झाले?
अं, गुलाल म्हणजे मी दोन मैदानाला गेलतो, दोन मैदानाला गुलाल झालता आणि एक मैदानाला काही चूक बोलना गाडी सेमीला मार खाल्ली होती.
हम्म. बर बर.
त्याच्यानंतर दोन तीन बिनजोड केले त्यांनी,
बिनजोडला पळाला चांगला.
बिनजोडला दोन्ही तिन्ही बिनजोड झाले त्याचे.
हम्म, हम्म.
हम्म.
आणि त्याच्यानंतर तर मग पायालाच लागलं त्याला.
त्याच्यानंतर थोडा पायाचा प्रॉब्लेम आला तर मग थोडा वेस्ट दिला बैलाला. <clears throat>
तो घेतला तेव्हा आदत होता.
हो.
अं, दात कधी गेला त्याने?
दादा आता गेला मागच्या महिन्यात समजा, आता दुसरा आहे.
आता दुसरा आहे. आता देवासाठी भरपूर फोन तुमच्याकडं पण आले असतील.
हो, येते ना फोन.
हां हां.
हम्म.
भैया आता किती फोन आले? आता चार पाच दिवसात अं, देवा तुमच्याकडे आलेला आहे, भरपूर लोकांचे फोन आले असेल.
हो, बरेच फोन आले, म्हणजे आपल्या भागातले पण आले आणि तिकडचे पण आले पैऱ्यासाठी.
हम्म, हम्म. आता कसं नियोजन आहे का नियोजन फॉर्च्युनरच्या मैदानात देवाला काढायचं?
हो, नियोजन राहणार ना.
बरं बरं.
हम्म.
काय लागला कुठला पायरा वगैरे काही काही अजून?
अजून काय नाही, पण पायरा टॉपचंच करू जरा.
अच्छा अच्छा. अं, शेठचं आणि तुमचं बोलणं आहे त्याच्यावरती.
हो.
तुमचं पण त्या भागामध्ये पहिलंच मैदान आहे इतकं मोठं, ज्या मैदानात अ, आता तुमच्या हातावर तर चिमण्याची गाडी आहेच, पण अ, देवासुद्धा तुमच्याच अ, नियोजनात पाळणार, त्याच्या गाडीवर पण तुम्हीच बसणार आहे.
हो. हो, चिमण्याची आहे. हो. हम्म.
डायमंडचे काय आले सध्या?
डायमंड बी सध्या चांगला पोहतोय, पण काही बॅड लक नशीबाच्यामुळं गाडी काढायलाच लागते सेमीमध्ये.
हां हां. हम्म, हम्म. बरं, पण अ, डायमंडची गती जर बघितली तर अ, प्रचंड गती लागते सध्या त्याला.
हम्म. <coughs> हो.
देवाविषयी काय सांगाल? देवाची फिटनेस आता कशी म्हणते पहिल्यापेक्षा, अगोदरपेक्षा तब्येत?
फिटनेस म्हणजे अगोदर पण असाच होता आणि आता बी फिटनेस एक नंबर आहे.
हम्म. पहिल्या गतीत आला का तो?
हो.
आता तुमचं गोठ्यावरचं नियोजन कसं? शेटणी एक तुमच्याकडे पाठवण्याचं कारण आहे की तो पुन्हा त्या रुटीनला आला पाहिजे, पुन्हा त्या गतीत आला पाहिजे.
हो हो, शेटचं म्हणणं होतं का जसं न्या बैल थोडं फ्रेश होऊन येईल आणि इकडं जरा एक दोन मैदान करा तुमच्या हिशोबानं,
हम्म, हम्म. हां हां.
त्या हिशोबानं आपण इकडं बैल आणला तो.
मग काय चालू केलं त्याला आता गोठ्यावर? खानपान त्याचं कसं?
खाणं जे अगोदर होतं तेच दूध वगैरे आपला खुराक.
हां. आता या मोठ्या मैदानाविषयी काय सांगाल भैया? इतकं मोठं मैदान होतं आहे, भरपूर गाडा मालक त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे की गाडी गटाला तरी गटपास झाली पाहिजे, कोणाला गुलाल प्राप्त झाला पाहिजे. तुमची काय अपेक्षा कशी?
जे प्रत्येक गाडा मालकाची इच्छा आहे का आपला बैल फक्त इथं गट पास व्हावा, आपण बी त्याच हिशोबाने नियोजन करू आणि आपली पण तीच आस राहणार का आपली गाडी कमीत कमी गट तरी काढावं तिथं.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. पण पहिलं मैदान आहे की इथं ह्या मैदानासाठी सर्वसामान्य गाडा मालकाला विचारणा होती, मानपान मिळतोय, काय वाटतं?
हो, अभिमान आहे त्यांचा पंच कमिटीचा ज्यांनी मैदान ठेवलं आहे.
हां, आदत आणि दुसरा ठेवून कुठेतरी सर्वसामान्य गाडा मालकांना न्याय देण्याचं काम केलं आयोजकांनी.
हो, सर्व म्हणजे पूर्णच गाडा मालक आहे त्यांचं पण, त्यांना पण गुलाल भेटेल आदतवाल्याला दुशावाल्याला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आता ओपनमध्ये फक्त ओपनला चान्स भेटतो, त्या हिशोबाने त्यांनी चांगला निर्णय घेतला.
हां. बरं. अं, तुमच्याकडे आल्यापासून देवाचा फेरा वगैरे मग?
फेरे टाकले आज, दोन फेरे टाकले त्याचे.
बरं. अं, कोणा मग कोणामध्ये होतो फेरा?
फेरा आपलंच ते ग्रुपचं बैल एल पी म्हणून त्याच्यामध्ये.
अच्छा. एल पीचं पण चांगलं नियोजन, त्याचं पण नियोजन तुम्ही करता?
हो.
मग त्याचं नियोजन कसं असेल? पायरा कोणाचा झालेला आहे का फिक्स, की हा प हा पायरा फिक्स करायचा आणि पळवायचा?
नाही, अजून फिक्स नाही आमचे पैरे, अजून फिक्स नाही.
हम्म. कधी फिक्स करणार मग?
पाच तारखेला.
आता एक अ, नामांकित जॉकी म्हणून तुम्ही उदयास आलेले, हिंदकेसरी जॉकी, आणि हाच देवा जो तुमच्या हातात आहे तो हिंदकेसरी राहिलेला आहे, हरण्यामध्ये पळवला होता.
हो.
कुठेतरी एक अ, शंका अशी आहे की हरण्या आणि देवा ही गाडी पुन्हा पळताना दिसल.
शंका तर राहतीच आता, पण त्यांची पण इच्छा पाहिजे बैलात बैल पळवायची.
हां. हरण्या किती जाते आता?
हरण्या चौसा आहे.
चौसा आहे.
म्हणजे दुसरा आणि चौसा ही जोड, अं, दुसरा आणि बैल पळू शकतो, ही गाडी कुठेतरी पळताना दिसू शकते.
हो. आणि ही गाडी जर पळाली ना नक्कीच काहीतरी घडेल उजूत.
हां, अं, नम्रात राहील त्या ठिकाणी गाडी. बरोबर. एक अं, नामांकित जॉकी म्हणून उदयास आलेले तुम्ही छोटू भाया, तर अं, बऱ्याच लोकांचे फोन येत असतील, पायरा द्या, आदत द्या, दुसरा द्या, कुठला तरी पायरा द्या मला.
येते नवीन मग गाडा मालकांचे म्हणजे ज्याच्याकडं आपलं आपल्याला आपल्याकडं त्यांचे नंबरसुद्धा माहीत नाही आहे, पण त्यांच्याकडं नंबर जाते, कोणी कोणी करते फोन बिचारे, आपल्याला पायरा पाहिजे.
हम्म, हम्म. हां हां.
मग आपल्याकडून जेवढं होतं तेवढं त्यांना मार्ग दाखवायचा आपण.
अच्छा, त्यातून जागा म्हणजे मार्ग निघतो का पण?
हो निघतं, काही गाडा मालकांचं निघतं, आता काही गाडा मालकांचं नाही निघत.
कारण आता तुमच्या हां
आता त्यांनी आपल्यावर असं काही नाराज होऊ नये आणि काही अवलंबून राहावं नाही.
तुमच्या म- भागामधले जर बैल बघाल तुम्ही, म्हणजे अं, तर आदत असतील किंवा दुसरा असेल तर मोठ्या प्रमाणात विक्री झालेली आहे या मैदानासाठी.
<clears throat> आता वासरं आधा दोनशे बरेच विकले, दोन चार वासरं विकले हे पंधरवाड्यात.
हम्म.
जेव्हापासून मैदानचं बॅनर पडलं आपलं तेव्हापासून आपल्या भागातून दोन चार वासरं विकले.
बरं बरं. हम्म. चालतं, शुभेच्छा असेल तुम्हाला. आणि स्पेशली विनायक शेठ अ, देशमुख आणि जितेंद्र शेठ देशमुख, सनीभाई देशमुख यांना सगळ्यांना शुभेच्छा असेल की त्यांनी ज्या विश्वासाने खरेदी केलेली देवाची किंवा डायमंडची, तर या दोन्ही बैलांनी या मैदानामध्ये काहीतरी करून दाखवावं आणि त्यांना कुठेतरी गुलालास अ, पात्र ठेवावं, याच शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.